आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बीड शहरातील खाजगी कोचिंग क्लासेस उमा किरणमध्ये मध्यरात्री नऊ वाजता एका दोन अल्पवयीन मुलींचा लैंगिक छळ झाल्याची घटना समोर आलेली आहे. मी सध्याला त्याच उमा किरण समोर उभा आहे, ज्या कोचिंग क्लासेस समोर आता काही नागरिक, काही सामाजिक कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि आरोपींना तात्काळ अटक करा, याच्या पाठीमागचा कोण गॉड फादर आहे त्याला देखील कारवाई करा अशी मागणी केलेली आहे. माझ्यासोबत महिला भगिनी आहेत, तर काय सांगाल तुम्ही आज आक्रमक होत आहे?
खरं तर अत्यंत दुर्दैवाची बाब आहे की ज्या शिक्षण संस्थेवरती आज समाज चालतो, ज्या शिक्षण संस्थेवर आज लाखो करोडोंनी खर्च होतो आणि त्याहीपेक्षा पालक त्यांच्यावरती विश्वास ठेवतात, अशा शिक्षण संस्थेला काली काळिंबा फासणारं जे कृत्य झालेलं आहे बीड शहरामध्ये, त्यामध्ये जे एवढ्या सगळ्या इंग्लिश स्कूलच्या संस्थापक अध्यक्ष म्हणून जे स्वतः बनवले जाणार आहेत, अनेक विद्यार्थी त्यांच्या हाताखाली आहेत आणि अनेक विद्यार्थ्यांच्या जोरावरती एवढ्याला तीन तीन मजली सहा सहा मजली बिल्डिंग, शाळा, संस्था उभारतात, अशा लेकरांचा या त्यांनी त्यांच्यावरती अत्याचार करणं आणि त्या लेकरांवर अशा प्रकारे पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होणं ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. एखाद्या विद्यार्थिनीला बोलवायचं, तिच्या सौंदर्यावरती किंवा तिला अशा त्या आहे त्या पद्धतीने तिला किस करायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं बोलवतात कशाला? त्यांना शिकवण्यासाठी, त्यांचं भवितव्य घडवण्यासाठी किंवा स्वतःचे चोचले पुरवण्यासाठी? हा आज समाजापुढे पडलेला हा खूप महत्त्वाचा आणि दुर्दैवी प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या नराधमाला अटक तर झालीच पाहिजे. मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या पोलीस प्रशासनाचं खूप कौतुक करते आणि खरंच त्यांचं अभिनंदन करते की कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता त्यांनी हा गुन्हा दाखल करून घेतला. हा गुन्हा दाखल करून घेतला आणि कालपासून त्यांचा तपास चालू आहे. आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे की ते लवकरात लवकर त्यांना अटक करतील आणि आम्ही सगळेजण समाजाच्या म्हणजे सामाजिक समाज संस्थेच्या माध्यमातून आम्ही सगळेजण विनंती करत आहोत की लवकरात लवकर आरोपी अटक झाले पाहिजे, फास्ट ट्रायल कोर्टामध्ये सदरचं मॅटर चाललं पाहिजे आणि त्यांना त्याबद्दल जी शिक्षा आहे फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कारण ह्यांना जर शिक्षा झाली तर दुसऱ्या लेकरांवर अन्याय होणार नाही. हा त्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आहे.
काय राजकीय पाठबळ असं बोललं जातं, काय नेमकी घटनेमध्ये सत्य?
अं, याला राजकीय हा विजय पवार हा एका स्थानिक आमदार आहे आणि तो त्याचा कार्यकर्ता आहे आणि हा शिक्षण माफिया आहे. याची जवळजवळ दोनशे कोटीची काळी मालमत्ता आहे. हा पेपर पेपर फोडण्यात सुद्धा याचं पाठीमागं नाव आलेलं होतं. नेटचा पेपर फोडण्यात सुद्धा या- याचा सहभाग होता आणि स्थानिक आमदार आहे, त्याला पळून जाण्यासाठी त्याचा जो स्थानिक आमदार आहे संदीप क्षीरसागरचा हा जवळचा कार्यकर्ता आहे आणि संदीप क्षीरसागर आणि त्यांच्या पी एने या पवारला पळून जाण्यासाठी रात्री स्वतःच्या गाड्या पुरून पळून जाण्याची मदत केलेली आहे. तर संदीप क्षीरसागर, त्याचे पी ए आणि पवार आणि खटावकर यांचे कॉल डिटेल चेक करण्यात यावेत, म्हणजे सगळंच कळत.
नक्कीच कॉल डिटेल चेक केले पाहिजे. काय मागणी करताय, आक्रमक होत आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काळीमा फासणारी घटना घडली.
खरं म्हणजे या ठिकाणी या नराधमाने जे कृत्य केलं आहे त्याला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर कठोर शासन करावं, जेणेकरून ग्रामीण भागातील मुली या ठिकाणी ज्या आईवडिलांना लातूर किंवा अन्य ठिकाणी ठेवणं शक्य नाही म्हणून कसं तरी ऊस तोडून तुटती पुंजी जमा करून बीडसारख्या शहरात ग्रामीण भागातून या ठिकाणी मुलाला मुलीला शिक्षणासाठी ठेवतात. लाखो रुपये लाखो रुपये जमा करून स्व स्वतःचे म्हणजे उपास उपासपोटी राहून आपल्या लेकराला शिक्षणासाठी ठेवतात, त्यांच्या त्यांच्या स्वाधीन करतात आणि अशा पद्धतीचे ते जर कृत्य करत असतील तर अत्यंत निंदनीय बाब आहे. म्हणून या ठिकाणी खरं म्हणजे आमच्या भगिनीने आताच सांगितलं की पोलीस प्रशासनाने अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. आमची मागणी आहे या आरोपीला लवकरात लवकर अटक करून ते फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये मॅटर चालाव, त्याला फाशी व्हावं आणि यापुढं या बीड शहरामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये अशा पद्धतीचं वेडंवाकडं पाऊल वाचल उचलण्याचं कुणी हिंमत करणार नाही, अशा पद्धतीची त्याला शिक्षा व्हावा ही आमची मागणी आहे.
नक्कीच सदरील आरोपींना कठोरात कठोर शासन होणे, प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावं अशी मागणी यांनी केलेली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आरोपींना कधी अटक केली जाते आणि या प्रकरणाचा छडा कधी लावला जातो हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे.